वरिष्ठांना खुश करण्यासाठी काय काय करावं लागतं हे अनेक ठिकाणी दिसून येतं. पोलीस अधीक्षकांकडून शहरातील पोलीस ठाण्यांची वार्षिक तपासणी सुरू झाली आहे. त्यामुळे एरवी अस्ताव्यस्त असणारी पोलीस ठाणी चक्क नटली आहेत. सर्वच इमारतींची साफसफाई, रंगरंगोटी करून कागदपत्र सुद्धा आवरून ठेवली आहेत. तर SP साहेबांच्या समोर आपलं पोलीस ठाणं नीटनेटकं दिसावं यासाठी अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची गडबड सुरू आहे. गुरुवारी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याची तपासणी करून झाडाझडती घेतली. पोलीस अधीक्षकांकडून क्षेत्रातील सर्व पोलीस ठाण्यांची वार्षिक तपासणी होते. सध्या Kolhapur शहरातील पोलीस ठाण्यांची तपासणी सुरू झाली आहे. पोलीस ठाण्याची इमारत सुस्थितीत आहे का, साफसफाई होते का, किती गुन्हे प्रलंबित आहेत, किती गुन्ह्यांचा तपास पूर्ण झालाय, कर्मचाऱ्यांचे शिस्त, वर्तन अशा विविध मुद्द्यांवर ही वार्षिक तपासणी होते. दरम्यान वरिष्ठांसमोर आपलं पोलीस ठाणं चकचकीत दिसावं यासाठी गेल्या 15 दिवसांपासून सगळे अधिकारी कर्मचारी कामाला लागलेत. त्यासाठी पोलीस ठाण्याची इमारत स्वच्छ करून रंगरंगोटी सुद्धा केली आहे. धूळ खात पडलेली कागदं आणि फायली शिस्तबद्धरित्या रचल्या आहेत. गुन्ह्यांचा निपटारा होण्यासाठी सुद्धा प्रयत्न सुरू आहेत. ठाण्यातील सर्व कर्मचाऱ्यांचे गणवेश, अन्य साहित्य नीट दिसावं यासाठी सुद्धा काळजी घेतली जाते. त्यामुळं पोलीस ठाण्याचं रंगरूपच बदलून गेलंय. या निमित्तानं काही पोलीस ठाण्याच्या भिंती सुद्धा बोलक्या झाल्या, तर कुंडीतील झाडं व्यवस्थित ठेवून रांगोळी घालून वरिष्ठ अधिकाऱ्यांसाठी चक्क पायघड्या घातल्या गेल्या. गुरुवारी सायंकाळी पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याला भेट दिली. यावेळी पोलीस अधीक्षकांनी पोलीस निरीक्षक श्रीराम कन्हेरकर यांच्या चेंबरसह गोपनीय कारकून क्राईम विभागासह ठाणे अंमलदार कक्ष, टॉयलेट, बाथरूम यासह परिसराची पाहणी केली. स्वच्छता, नागरिकांना सहकार्य, शिस्तबद्धता, कामकाजाच्या पद्धती याविषयी पोलीस अधीक्षकांनी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांची कानउघडणी केली.